नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खानदेशात शेतकऱ्यांना आणखी सत्तेचाळीस कोटी विमा भरपाई मिळणार. अल्पभूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीची संधी, दोनशे कोटीच्या कृषी यंत्रीकरण अभियानाला मंजुरी. कृषी मंत्र्यांची रासायनिक खत कंपन्यांना तंबी, खरीप हंगामात खतासोबत लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई करणार. कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट पाहताय का? सत्यजित पाटलांची सरकारवर टीका. खरीपात खत बियाण्याचा वेळेत पुरवठा करा, पालकमंत्री सरनाईक. सांगलीतील मोरणा धरणात एकवीस टक्के पाणीसाठा. सोलापूर जिल्ह्यात बासष्ट हजार नऊशे पन्नास घरकुले मंजूर. मराठवाड्यात टँकरची संख्या पोहोचली तीनशे पार. जलसंधारण विकास कामासाठी वापरा ए आय, केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे निर्देश. पुण्यात जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष सुरू. सौर कृषी पंपाच्या बनावट कॉलला बळी पडू नका, महावितरणचे शेतकऱ्यांना आवाहन. ए आयचा पन्नास हजार शेतकऱ्यांना फायदा होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. राज्यात उन्हामुळे दुधाच्या उत्पादनात वीस टक्के घट. गुलाबी बोंडअळीला प्रतिकारक तंत्रज्ञान विकसित, शेतकऱ्यांना दिलासा. सातबाऱ्यावरील कालबाह्य नोंदी होणार कमी, जिवंत सातबारा मोहीम राबवणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. राज्यात होणार मधाची दहा गावे, दहा गावांना मान्यता, ज्यासाठी पाच कोटी एक लाख रुपयाचा निधी मंजूर. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड पाकच, लष्कर, I S I व आर्मीने रचला कट, एनआयएच्या अहवालात दावा. उत्तरेत अवकाळीचा कहर, वादळात सापडून दहा ठार, दोनशे विमानांना उशीर. राजस्थानात कुठे पाऊस तर कुठे उष्णतेची लाट. राजधानी दिल्लीत वर्दळीच्या रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी. विमा कंपन्यांसमोर मोठे नैसर्गिक संकट, द्यावे लागणार चौदा हजार कोटी डॉलर्स. मागच्या वर्षीच्या तुलनेत तोटा सहा टक्के वाढणार, अनेक योजना बंद करण्याची वेळ. लाडक्या बहिणींनो, अकाउंट चेक करा, खटाखट पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.